नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा आपल्या एकदा तडकत्या भडकत्या नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी उठलो आणि पाहिला टाईम तर सात वाजत होते आणि मग आज क्रिसमस होतं. तर पाहतो तर सगळेजण तिथं शेकोटी शेकत होते चुलीपाशी. तर तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, सगळेजण शेकोटी शेकत आहे. मग मी आलो शेकोटीपाशी. का शेकोटीपाशी आलेल्यास आप्पाजीने मारली आपली ग्रँड एंट्री, मस्त हसत खेळत. आणि मग का त्याच्यानंतर शेकोटी लावली तिथं, मग सगळेजण तिथं जमा झाले. मग काय थोड्याच वेळात का नाही वहिनी आणि विक्कीदाई आला तिथं शेकोटी शेकाले. आणि मग वरून विक्कीदा आवाज देता दुसरा, का म्हणे स्वागत आहे म्हणे तुमच्या तडकत्या भडकत्या ब्लॉगमध्ये. मग काय आलो ना मग वर वर आल्या आल्यास मग जॉननं लावली ही भट्टीमध्ये आग आणि लावली कढई गरम करायला. मग काय त्याच्यानंतर
वालेकुम दोस्तों, मैं हूँ, ये मेरा भाई है. हम दोनों ट्यूशन जा रहे हैं.
हा मुद्दा बोला पोरगी
माझा भाऊ माझा जीव आहे.
मग काय भाऊ त्याच्यानंतर मग काय मस्तपैकी मसाले भातनं कढी गरम झालं होतं. तर सगळ्यात पहिले मावशीनं खाणं चालू केलं मस्त गरम गरम. आणि मग काय त्याच्यानंतर आला समीर. समीर आल्यानंतर मग काय भाऊ समीरनं वाटणं केलं ना गंजा गंजानं चाय सगळ्याले. आणि समीर चाय वाटत होता, जॉननं पण घेतलं मग कढी वाटायले मस्तपैकी. आणि मग काय त्याच्यानंतर मस्तपैकी असं गरम गरम मसाले भातनं कढी खाल्ली सगळ्यांना मस्त मैफिलमध्ये बसून. आणि मग काय भाऊ सगळेजण काय करताय पाहासाठी आलो मग खाली मस्तपैकी चर्चचं डेकोरेशन करत होतं. मग विकीदान आल्याला केला मस्त प्रणाम. आणि मग काय केलं डेकोरेशन करणं चालू. काय सगळ्यात पहिले केले फुगे फुगवणं चालू दोघांना, आपल्या अभिषय आणि समीरनं. आणि समीर फुगे फुगवतच होता, काम आहे त्याला कशाचा हास आलता. तर थोड्याच वेळात मग समीरले फोन आला.
A few moments later.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
समीरचा फोनवर बोलून झाल्यानंतर मग आपली डॉलीताई करत बसली क्रिसमस ट्रीचं डेकोरेशन. आणि डेकोरेशन झालं होतं. तर हे बघू शकता असं मस्तपैकी थोड्याच वेळात डेकोरेशन झालं होतं. असं क्रिसमस ट्री पण सजवलं होतं डॉलीताईनं मस्त त्या छोटा सँटा क्लॉज गी लावला होता. आणि ते झाल्यानंतर छोटे छोटे असते खिलोनेसारखे लावले होते. आणि मग काय त्याच्यानंतर असं कंप्लीट डेकोरेशन आता तुम्हाला दाखवून झूम करून. तर हे बघू शकता. आणि असं मस्त असे लाईटिंग वायटिंग रंगीबिरंगी. आणि तिथंच मला दिसलं असं छोटंसं मस्तपैकी असं गिफ्ट. आणि ते झाल्यानंतर मग काय मग डॉलीला पकडायला लावले त्याच्या बाद फुगे, कारण समी तिथं मस्तपैकी दोरीनं अरेंज करत होता. आणि मग काय थोड्याच वेळात आपला जॉन भाऊ पण आला तिथे.
और मेरा भाई आ गया है, जॉनी भाई.
मेरी क्रिसमस.
मग का भाऊ, मग डेकोरेशन आमचं चालूच होतं. सगळ्यांना हाय वाय केला आणि जॉन तर म्हणे मीनच बनवलं म्हणे, काही हो म्हणे. आणि मग काय जॉयचं बोलून जायचं, माय भाऊ डेकोरेशन करता करता झोपला फुग्याखालीच. आणि मग काय निपूला, निपूल म्हणे मला फुगाच पाहिजे म्हणे. मग काय भाऊ द्यायला लागला त्याला फुगा. आणि फुगा देऊन झाल्यानंतर माय भाऊ म्हणे देतो म्हणे भाषण, तर मग त्यांनी दिलं भाषण.
आज समीरचा वाढदिवस आणि जॉनचा
तेरवा.
तेरावा आणि लकीचा चाळीसवा असून त्या त्या चाळीसवा असल्यामुळे आपण इथे जमलो आहे.
वाले तुम हटो.
हो.
त्यानिमित्त आपण बारा ते तीन, तीन ते सहा
मौन व्रत.
मौन व्रत ठेवला आहे.
ठेवला.
तरी सगळे ग्रहण करावे व महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही सर्व भाविक भक्तांना जे येशूच्या आरतींना आरती कोणती आहे?
हा, काय म्हणतात तरी, नम्र विनंती, नम्र विनंती येऊन जा.
ही नम्र आग्रह आग्रहाची विनंती.
विनंती. हा.
मग काय माझ्या भाऊ म्हणे समीरनं काय बराबर फुगे लावले नाही म्हणे, कसं काय डेकोरेशन करून राहिला म्हणे, इकडे तिकडे फुगे लावले म्हणे. आणि मग काय माझ्या भावाचं बोलून झाल्यानंतर ते सागरले फुगा फुगायला लावले. बहीण माय मी फुगेच नाही फुगत होता. मग काय त्याला फुगे फुगायला लावले आणि आम्ही मस्तपैकी असं बसत बसत खेळत वेळत फुगे फुगवले. आणि मग का फुगे फुगून झाल्यानंतर मी आलो बाहेर. बाहेर काय चालू आहे तर पाहतो तर मस्तपैकी फुगे लावणं चालू होते, फुगे फुगवून झाले तर. आणि इकडं काय बायाच्या गोष्टी चालू होत्या, वटाणे काढणं चालू होते. आणि मग काय थोड्याच वेळात आता कॅटरेसचे वाले आले होते. मग का कॅटरेसवाल्याच पाहिलं का काम चालू आहे तर. आणि मग काय ते झाल्यानंतर काय त्याच्यानंतर मग समीरनं अभिषेकनं लावलं ना मग बॅनर मस्तपैकी आणि फुगे पण लावले वर. आणि मग काय यांचं बॅनर लावतच होते. तर मग का मला जावं लागलं मग थोड्याच वेळात विक्कीदासोबत काही भांडे आणि तवा आणायचा होता. मग का विक्कीदान काढली सनसन सनसन गाडी आणि पोचलो मग बिचात केंद्रापाशी. मग का मग मी घुसलो ना अंदर भांडे पाहायसाठी, कोणते कोणते भांडे आहेत. मग का घेतले भांडे, तवा घेतला आणि दोन भट्ट्या घेतल्या गॅसच्या आणि निघालो मग घराच्या रस्त्यानं. मग का भाऊ भांडे आणल्यानंतर मला करायची आंघोळ, मग गेलो आंघोळ करायला. मग का भाऊ मग घातली ना मस्तपैकी अशी काळी बंगाली आणि आलो खाली.